नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने सोलकढीची रेसिपी बघणार आहोत. सोलकढी शरीराला, पोटाला तर थंडावा देतेच, पण पित्तनाशकसुद्धा आहे. त्याचबरोबर याचा नॅचरल रंग टिकून राहावा यासाठी खास पदार्थ ॲड केला आहे. तसेच सोलकढी करताना पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं हे बऱ्याचदा लक्षात येत नाही, तर यासाठी खास टिप्स आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मीडियम आकाराचा एक नारळ फोडून त्याचे असे काप करून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही किसणीवर किसून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये हे नारळाचे काप टाकून घ्यायचे. यामध्ये आपल्याला चार छोट्या आकाराच्या लसणीच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची बेताची टाकायची, जास्त टाकायची नाही हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर या सोलकढीचा रंग गुलाबी यावा यासाठी मी चार छोट्या आकाराचे बीटाचे तुकडे टाकलेले आहे. बीटामुळे या solkadhila rang खूप छान येतो. तसेच चवीनुसार मीठ आणि एक चमचा मी यामध्ये साखर टाकली आहे. तर इथे एक चमचा जिरंसुद्धा टाकायचा आहे. माफ करा, त्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, तर तुम्ही याच वेळी यामध्ये एक चमचा जिरं टाकायला विसरू नका. यामध्ये एक कप आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि फाईन अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. अगदी सुरेख रंग येतो बीटामुळे, बघू शकताय मस्त गुलाबी रंग आला आहे. आता काय करायचं, एक मोठा बाउल घ्यायचा, त्यावर अशी मैदा चाळण्याची जी चाळणी असते ती ठेवायची आणि त्यावर आपल्याला तयार केलेलं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आणि असं स्पॅच्युलाने दाबत यातलं सोलकढीचं जे दूध आहे किंवा नारळाचं दूध आहे ते वेगळं करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही हाताने सुद्धा याला असं प्रेस करत सोलकढीचं दूध बाजूला करून घेऊ शकतात. तर ही प्रोसेस आपल्याला तीन वेळेस करायची आहे, म्हणजे या नारळामधलं सर्व दूध व्यवस्थित निघून येतं. सुरुवातीचं पहिलं जे नारळाचं दूध असतं ते अगदी घट्ट येतं. पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा राहिलेला चोथा टाकून घेतला आहे आणि एक कप इतकं पाणी टाकलं आहे. पुन्हा मिक्सरवर फिरवून घ्यायचं. आता मी दुसरी पद्धत म्हणजे एखादं तुम्ही सुती कापड घ्यायचं आहे. सुती कापडावर तुम्ही हे मिश्रण टाकलं की यातलं नारळाचं दूध किंवा हा चोथा व्यवस्थित पिळला जातो. आपण अशा प्रकारे हे काढून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाहेरचे कोल्ड्रिंक्स देण्यापेक्षा मुलांना जर तुम्ही असे कमी खर्चामध्ये पौष्टिक पदार्थ बनवून दिले तर त्याचा खूप जास्त फायदा मुलांच्या शरीराला होतो किंवा घरातील मंडळींना होतो. तर पुन्हा तिसऱ्यांदा मी मिक्सरमध्ये हे मिश्रण टाकून थोडंसं पाणी टाकलं आहे. तर एकूण म्हणाल एक नारळासाठी मी एक लिटर पाण्याचा या ठिकाणी वापर केलेला आहे. हे बघा, आता शेवटी अगदी यातला चोथा राहतो, यामध्ये काहीही चव नसते. मी हे मिश्रण टाकून देणार आहे. हवं तर तुम्ही एखाद्या चटणीसाठी याचा वापर केला तरीही चालेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सात ते आठ मी या ठिकाणी आमसुलं पाण्यामध्ये अर्धा तास आधीच भिजत घातली होती. हाताने चांगले हे मॅश करायचे आणि गाळून घ्यायचे आहे आणि याला चांगलं याच्यामध्ये मिक्स करायचं. बघा, या स्टेजला या सोलकढीची थोडीशी चव घेऊन बघायची. तुम्हाला या ठिकाणी कोकम कोकमाचा आगळ कमी वाटला तर त्यामध्ये तुम्ही अजून घातला तरीही चालेल. तुमच्या आवडीनुसार थोडंफार तुम्ही टाकू शकतात. मीठ साखर पुन्हा ॲड करून याला चांगलं मिक्स करायचं आणि थंडगार अशी ही सर्व करायची आहे. याआधी मी यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तर तुम्हीसुद्धा अशी सोलकढीची रेसिपी करून बघा. ही रेसिपी टिप्स कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.